नमस्कार. आपल्या सभागृहाला संबोधित करण्यासाठी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या आगमनाला जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. दत्तामामा भरणे.
मी दत्तात्रय भरणे मागच्या 7-8 दिवसापूर्वी राज्याचा कृषी मंत्री झालोय. तुम्हा लोकांना सगळ्यांना, महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या युथला या दिल्लीच्या महाराष्ट्राला पाहिल्यानंतर, दिल्लीत पाहिल्यानंतर माझी पण निश्चित प्रकारे मला एक अभिमान वाटलाय, माझी पण छाती फुगलेली आहे. त्यामध्ये सकाळ परिवाराचा, सकाळ समूहाचा खूप मोठा वाटा आहे. खरंच तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात. हा क्षण तुमच्या सगळ्यांसाठी आज आहे आणि तुम्ही खूप काही काही शिकण्यासाठी, मला वाटतं अनेक लेक्चर वगैरे तुम्हाला असतील वगैरे, परंतु मला थोडं गडबड काय तर मला विमानाची घाई, पण जरी घाई असली, तुम्ही एक सगळे एवढे सगळे एकत्र भेटला, तुम्ही सगळे एकत्र भेटला आणि एकत्र भेटल्यानंतर मी जर तुमच्याशी काही बोललो नाही तर माझ्या आयुष्यातली मी संधी गमवली, पण ही संधी मी गमवणारा नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हा सर्वांना सांगतो, बारीक बारीक गोष्टीमध्ये संधी शोधा. खूप छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला ते कळत पण. मी आता जोरात पळत चाललो होतो, साहेबांनी मला हाक मारली, अरे तुम्ही सगळे हजर असताना म्हणलं थोडं विमानाला, म्हणलं थोडं पळत पळत ते आत बोर्डिंगला पळत जाऊ, काय थोडं पळू, परंतु तुम्हाला जर डावलून मी जर गेलो असतो तर माझ्या आयुष्यातली मी संधी सोडली असती रे बाबा. एक लक्षात ठेवा, तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला नजर करायचं जिथे आणि असं झुकून करा आयुष्यामध्ये. तुम्हाला मी सांगतो, आणि हे पण नियम आता पुण्यामध्ये जे असतील त्यांना माहित आहे. आणि आयुष्यामध्ये नेहमी एक लक्षात ठेवा, आपल्या प्रत्येकाला वाटतं की ह्याचं बरं आहे, हिचं बरं आहे, ह्याचं लय चांगलं, हा मोठा सकाळ समूहाचे प्रतापराव पवारांचं तर लय चांगलं आहे. आणि तुम्हाला वाटलं असेल काय मंत्री दिल्लीत आलाय, काय मंत्र्याचं काय बरं असेल, काय नाही रे बाबा, सगळ्याचं दुःख सारखंच असतं. त्यामुळे आपण विनाकारण प्रत्येकाचं आपण एक हे करतो, हे जर काय आणि सगळ्याचं सारखं असतं. आणि एक म्हण आहे ना, दिसतं तसं नसतं म्हणून जग नसतं. त्यामुळे बाबा हसत राहा, आनंदात राहा आणि आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा, आपल्याकडून जेवढा पुढच्या माणसाला आनंद देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न बाबांनो करा. आणि नेहमी लक्षात ठेवा, आनंद हा गोल गोल असतो. जेवढा पुढच्या माणसाला आपण आनंद देऊ तोच आनंद उलटा दहापट आपल्या आणि आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आनंद द्या आणि आनंद, अरे काय आवाज, दिल्लीचा आवाज कुठं बघ, आनंद द्या आणि आनंद.
त्यामुळे हे आयुष्य खूप सुंदर आहे रे बाबांनो. या सुंदर आयुष्यामध्ये आज तुम्ही बघा, तुम्ही सहज दिल्लीला आलेला आहे. तुमच्या आई वडिलांची त्यांना किती बरं वाटत असेल, त्यांना किती समाधान वाटत असेल. ते शेजाऱ्या पाजाऱ्याला नसताना सुद्धा त्यांनी नाही विचारलं सांगत असतील, आमचा मुलगा गेला बरं का दिल्लीला, आमची मुलगी गेली बरं का दिल्लीला. खरंच आपल्या आई वडील आपल्या आयुष्यामध्ये आपल्या सगळ्यात सगळ्यात खूप महत्वाचे घटक आहेत. आणि मी नेहमी सांगतो, तुम्ही तर यंग आहे, खरं ते लोक हजार हजार 2-2 हजार किलोमीटर कुठे देवाला जातात, देवीला जातात, खरंच यांनी कधी विचार केलाय हो? त्यांच्या घरातच देवी आहे, त्यांच्या घरातच देव आहे. नेहमी लक्षात ठेवा, आपल्या घरातलेच आपली आई, आपले वडील हे देव देव आहेत. आणि तुम्हाला सांगतो, नेहमी लक्षात ठेवा, आपली काळजी जास्त कुणाला वाटते? आपली काळजी फक्त आपल्या आई वडिलांना वाटते. जे आई वडिलांनी, त्या आई वडिलांना नेहमी वाटतं, आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आम्हाला जे अडचणी आल्या, आम्ही जे मान अपमान सहन केले, ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये. त्यामुळे हे आई वडील तुमच्याशी खोटं खोटं रागवतील, खोटं खोटं रुसायचं नाटक करतील, पण त्यात त्यांचा कुठलाही स्वार्थ नसतो रे बाबांनो. त्यामुळं जिवंतपणी या लोकांना जेवढं जपता येईल, जिवंतपणी या लोकांची जेवढी सेवा करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी आपल्या आयुष्यामध्ये करा. बाबांनो, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या ज्या वेळेस या जगातून आपले आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस आपल्याला आपल्या आई वडिलांची किंमत कळेल. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, हसत खेळत राहा आयुष्यामध्ये. रोज एक मित्र, रोज एक मैत्रीण, एकमेकाला मैत्रिणी मैत्रीण. हे दिवस पुन्हा पुन्हा नाही आहे. हे दिवस आज तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये नंतर पुढे भविष्यामध्ये आज तुम्ही राज्यातून सगळे आलेला आहे, इथं तुम्हाला मित्र मैत्रिणी जोडण्याची संधी आहे. आणि कोण कधी कोणाला कामाला येईल, कधी कोण कोणाला हे करतं बाबा, काही सांगता येत नाही. आणि प्रत्येकाच्या ओळखीचं रूपांतर मी तुम्हाला सांगतो, माझ्या आयुष्यात एक प्रसंग फक्त तुम्हाला आता म्हणलं कुठे शेअर करतो, कारण तुम्हाला करणं गरजेचं आहे. ज्या राजकारणामध्ये माझं जे गाव आहे, भरणेवाडी गाव आहे, त्या गावामध्ये पूर्वी शिंदे आणि भरणे आमच्या खूप कॉम्पिटिशन राजकारणामध्ये असायचं. साहेब तुम्ही पण ऐका जरा मुद्दाम सकाळ की खूप खूप कॉम्पिटिशन असायचं. आता मला वाटतं आमचा एक आलाय, कारण ते त्याचा पाहुणा दिसला आलाय त्याला, हा तो तिथे एक आलाय की खूप कॉम्पिटिशन असायचं. भरणे भरणे, शिंदे शिंदे वेगळे वेगळे असायचे. आणि मी कॉलेज जीवनामध्ये काय, मी कॉलेजमधनं माझ्या घरून मोटरसायकलवरून कॉलेजला मी ज्यावेळेस अंतुरामध्ये गाडी घेऊन जायचो, आणि गावाचं आणि माझ्या बंगल्याचं अंतर हे बंगला नाही, पहिली माडी म्हणायची बघा, माडी तुम्हाला माहिती आहे का ना, माडी माडी जुन्या भागात. तर ते माझ्या घरनं अंतर मी एक 3-4 किलोमीटरचं गावातलं अंतर असायचं. आम्ही गाडी घेऊन पुढे यायचो आणि पुढे 1-1.5 किलोमीटरवर एक भाऊ शिंदे ग्रस्त असं ते चालत फेटा फेटा चाललेलं असायचे. आम्ही कॉलेज बदला आणि ते चाललेले असते, माझी गाडी तर मोटरसायकल सीट मोकळं, मी त्यांना सहज गाडीवरनं घेऊन त्यांना थांबवायचो आणि गाडीवर घ्यायचो आणि त्यांना गावात सोडायचो. मी काय त्यांना त्यांचे हे करत होतो, ते सोडायचो. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये फक्त त्यांना किती वेळ सोडलं असेल, 3 ते 4 वेळा, 4 वेळा तर सोडलं असेल, फक्त फक्त 4 वेळा गाडीवर सोडलं असेल.
आणि 1992 साली माझ्या वयाच्या 22वा वर्षी मी छत्रपती साखर कारखान्याची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीसाठी मी उभा होतो. आणि माझ्या विरोधात आमच्या गावातले शिंदेचेच तिथं फी होते. आणि मी निवडणुकीला उभा राहिल्यानंतर मतदान सुरू झालं. ते शिंदेग्रस्त मतदानाला आहे, त्यांना दिसत नाही म्हणे. एक जणांनी फॉर्म त्याचा लिहिला. मी म्हटलं तर ते ठीक आहे, ते विरोधी म्हणल्यानंतर आपल्याला त्यांना आपलं मतं मिळायचं काय, त्यांचे ते विरोधीच आहेत आपल्या, ते म्हातारे ग्रस्त होते भाऊ शिंदे म्हणून. मी काय म्हणजे त्याला काही जास्त मी केलं नाही, मी आपलं नुसतं नमस्कार घातला. आणि त्या भाऊ शिंदेचा आमच्या एका विरोधकांनी फॉर्म भरला आणि ते भाऊ कारखान्याचं म्हणल्यानंतर बरेच टेबल असतात मतदानाला, असे 7-8 हे असतात कारखान्याच्या मतदारसंघामधले. आणि मी सहज ते ग्रस्त, माझी खूण होती सायकल, सायकल खूण होती. आणि ते ग्रस्त त्या आमचा एक ज्यांनी फॉर्म भरला त्याला त्या शिंदेना घेऊन असं ते चालले. आणि ते शिंदे ते ग्रस्त दुसऱ्या माझ्या सोडून दुसऱ्या शिक्का मारत होते आणि बऱ्याच केलं ते असं डोकवलं म्हातारं, म्हाताऱ्याने डोकवलं. आणि ज्या ग्रस्ताला त्यांनी ज्यावर त्यांनी ज्या फॉर्म भरला, ए युरिया खूप बाजूला म्हणले. अरे म्हणले मला त्या भरणे भाऊ, मला ते ओळखत पण नव्हते, मला त्या भरणे भाऊच्या पुतण्याला मत द्यायचंय आणि मला कधी गाव रस्त्यात भेटलं तर मला ती गाडीवर नेतं, गाडीवर सोडतं. आणि त्या म्हाताऱ्याने तुम्हाला सांगत मी असं म्हणल्यानंतर मी ते युवराजला बाजूला ढाकललं, मी म्हाताऱ्याला धरलं, मग माझं फोटो सूर्य सायकल सोडा. त्यामुळे सांगायचं तात्पर्य एवढं होतं की मी माझ्या कॉलेज जीवनापासून सुरू केलं, मला ती संधी होती, मी काय लय जास्त त्याचं काम केलं नाही. माणसं कामं खूप छोटी छोटी असतात, संधी खूप छोटी छोटी असतात, आपल्याला कळत नाही की आपण ही संधी आपण का दवडतो. त्यामुळे आयुष्यामध्ये बाबांनो कधीही संधी सोडू नका. आणि त्यामुळं पहिलं मला तो अनुभव आल्यानंतर आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेस मला प्रत्येक ठिकाणी संधी आल्यानंतर मी कधीही संधी सोडली नाही. मी लग्नात त्याला माहिती लोक नवरदेव भेटला ती म्हणतो मामा डान्स करा, डान्स करतो, म्हणजे डान्स करतो. शेवटी आपल्यामुळं जर पुढच्या माणसाला आनंद मिळत असेल तर काय हरकत आहे. मग माझ्यावरती विरोधक टीका करतात आमच्या तालुक्यातले की आमदारांनी कुठे मंत्र्यांनी कुठे डान्स करायचा असतो का, मंत्र्यांनी कुठे नाच्या मंत्री. अरे नाच्या तर नाच्या नाही अजून मी तर त्यांना असं म्हणतो, जर लहान मुलं गोट्या खेळत असतील आणि त्यांनी जर मला हाक मारली, मला हाक मारली, मामा म्हणले मामा गोट्या खेळा, माझ्या गोट्या खेळाने जर लहान मुलांना आनंद होत असेल मी गोट्या म्हणतो. म्हणजे राजकारणामध्ये बाबांना ह्या बारीक बारीक सारी गोष्टी आहेत, मी तुम्हाला सांगतो. आणि आयुष्यामध्ये न्यूनगंड साहेब, तुम्ही आता दोघं हे आहे न्यूनगंड. मी राजकारणामध्ये आज तुमच्यासमोर उभा आहे, राज्याचा कृषी मंत्री आहे, राज्याचा कृषी मंत्री. माझ्या घरातलं कुणी राजकारणात नव्हतं, कुणी पंचायत समितीला नव्हतं, कुणी झेडपीला नव्हतं, कुणी आमदार खासदार नव्हतं. सुरुवात माझी मीच केली. आणि सुरुवात तुम्हाला मुद्दाम सांगायचं तात्पर्य काय, ह्या गोष्टी बारीक सारीक गोष्टी केल्या, त्यामुळं कारखान्याचा संचालक झालो, त्याच कारखान्याचा चेअरमन झालो, 14,000 कोटीच्या बँकेचा संचालक झालो, त्याच बँकेचा 2 वर्ष चेअरमन झालो, झेडपीचा सदस्य झालो, झेडपीचा अध्यक्ष झालो, आमदार झालो, राज्यमंत्री झालो, आमदार झालो, क्रीडा मंत्री झालो, आमदार झालो आणि कृषी मंत्री झालो. इकडच्या बाजूला ठेवा आणि इच्छाशक्ती प्रबळ ठेवा. हो, मला व्हायचंय, मला काहीतरी करा. तुम्ही जे जे क्षेत्र निवडले, ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही ते क्षेत्र यशस्वी कसं होईल. आणि शेवटी नेहमी मी तर म्हणतो, आता गंमत सांगतो, माझ्यावर टीका टिप्पणी त्या दिवशी झाली की वाकडं वाकडं काम माझा उद्देश नव्हता. वाकडं काम काय असतं, लोकांचं काम असतं. सहज एखाद्या तुमचा कोणतरी तुम्हाला भेटतो, त्यांनी बँकेचं कर्ज भरलेलं असतं, पण त्या सातबाऱ्यावरती त्याचं नोंद अशीच राहिली असती, पण बँकेचा नीलचा दाखला असतो आणि विनाकारण त्याचे पंचायत समितीचे अधिकारी झेडपी अडवणूक करतात. दाखला भरल्यानंतर ठीक आहे ना, 8-15 दिवसामध्ये ते काम त्याचं ते नोंद कमी होईल, पण नीलचा दाखला असल्यानंतर अधिकाऱ्यांनी काम करावं. पण मी त्या दिवशी बोललो तर माझ्या नावानं ठा ठा सगळीकडे झालं. म्हणजे काय लय अवघड आहे आमचं बोलायचं, लय अवघड आहे. मग त्यामुळं आज खूप बरं वाटलं तुम्ही सगळे भेटला. आणि शेवटी मला पण आज विमानात बसताना मला सुद्धा कुठेतरी वाटेल, संध्याकाळी झोपताना वाटेल की अरे आपली एवढी मोठी टीम आज राज्यातली ही सगळी भेटली, तुमच्यासमोर बोलता आलं, हे मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि तुम्हाला एवढं सांगतो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या क्षेत्रात जे निवडले त्या आयुष्यामध्ये खचून काम करा, असं जोरात काम करा, चिकाटी, जिद्द. आणि तुम्हाला कुठली गोष्ट सहजासहजी आता काही मिळणार नाही रे बाबांनो. ही काय जादूची कहाणी नाही किंवा कुठची पिक्चर टीव्हीची मालिका बघितल्यानंतर हे असं होतं असं नाहीये. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला मेहनत, जिद्द, चिकाटी, कष्ट हे घ्यावंच लागेल, तरच तुम्ही होचाल. त्यामुळे अधिक काय न बोलता पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार फक्त मामा, सत्कार. इंचे प्रमुख श्यामसुंदर माडीवार सरांना विनंती करेन की आपण आदरणीय कृषी मंत्री भरणे मामा या ठिकाणी
आता विमानात पळत जाणार आहे मी.
मामा, आपण शुभेच्छा दिल्या, तुम्हाला सुद्धा इंच्या वतीनं नवनिर्वाचित कृषी मंत्रीपद दिल्याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. आपण पुढील सत्राकडे वळतोय. तत्पूर्वी राहिलेले जे विद्यार्थी.